गंगापूरमध्ये संतोष ज्वेलर्सचे दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी. मागील वर्षभरापासून सोना चांदीचा भाव दररोज नवनवीन विक्रम मोडत आहेत. त्यामुळे या मौल्यवान धातूमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. तसेच दागिन्यांच्या खरेदीला आणि गुंतवणुकीला चालना मिळाली आहे. परंतु कुणीही विचार केला नसेल की ऐन दिवाळीत सोने चांदीचे भाव कोसळतील. त्याचा जिल्ह्यातील गंगापुरात संतोष ज्वेलर्स दुकानांमध्ये खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दिसून आली आणि काही दिवसातच चांदीचे तर सोने कमीच झाले. सोने आणि चांदी खरेदी करणाऱ्यांची दिवाळी झाली. आणखी दर कमी होतील म्हणून अनेक जण वाट पाहत आहेत. प्रति 10 ग्रॅम मागे 12,000 सोने रुपयांनी स्वस्त तर चांदीच्या किलो मागे 40,000 रुपये भाव घसरले. पुढे भाव आणखी कमी होतील की वाढतील याचा अंदाज सध्या सांगणं कठीण असल्याचं व्यापाऱ्यांनी नमूद केलंय.
आज आपल्या दुकानामध्ये एवढी गर्दी आहे, याचं काय कारण आहे?
आता सध्या भाऊबीज चालू असल्यामुळं सगळ्या मुली सासरी आलेल्या असल्यामुळं भाऊबीजीची गर्दी आहे.
आणि
आणि सध्या सोन्याचे भाव पण एका तोळ्याला 12,000 रुपये कमी झालेले आहे आणि चांदीचे भाव पण एका किलोला 40,000 रुपयाने कमी झालेले आहे. दोन्हीचा एक संगम जुळून आले असल्यामुळं गर्दीत अजून वाढ झालेली आहे.
अजून भाव कमी होण्याची शक्यता आहे का?
अजून थोड्याफार भाव कमी होण्याची शक्यता आहे.